गिरणी कामगारांच्या घरांचा प्रश्न जो काही प्रलंबित आहे आणि या प्रश्नाचं खऱ्या अर्थानं वाटोळं कोणाच्या कारकिर्दीत झालं असेल, कालखंडात झालं असेल तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळात. आणि हे जबाबदारीने बोलतोय मी, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पूर्ण एक हाती सत्ता मात्र देवेंद्र फडणवीस यांच्या हातात होती. त्यावेळी त्यांनी काय केलं, गिरणी कामगारांचा प्रश्न कसा पुढे नेला किंवा त्यांनी काय निर्माण केलं गिरणी कामगारांसाठी, हे नक्कीच त्यांनी जनतेसमोर, गिरणी कामगारांसमोर येऊन मांडणं गरजेचं आहे. दोन हजार बारा तेराला ज्यावेळीपासून घरं द्यायला सुरुवात झाली त्यावेळी दोन वर्षामध्ये काँग्रेसच्या काळात बऱ्यापैकी घरं देण्यात आली किंवा त्याचं नियोजन करण्यात आलं. आज एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, हे जे काय ज्या घरांची गिरणी कामगारांना चावी वाटप करतायत ते पूर्णपणे काँग्रेसच्या काळातील नियोजित घरं आहेत. दोन हजार चौदा नंतर दोन हजार चौदा ते एकोणीस पूर्ण एक हाती सत्ता देवेंद्र फडणवीस यांच्या हातात होती. त्यानंतर मधला कालखंड कोरोना किंवा उद्धवसाहेब ठाकरे हे ज्यावेळी सत्तेत होते तो जर सोडला तर त्यानंतर एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री जरी झाले असले तरी पूर्णपणे सत्तेचा जो काय अधिकार होता तो नक्कीच देवेंद्र फडणवीस यांच्या हातात होता आणि आता स्वतः मुख्यमंत्री आहेत. म्हणजे गेल्या अकरा वर्षामध्ये पूर्ण सत्ता हातात असताना तुम्ही गिरणी कामगारांसाठी नेमकं काय केलंय ते जनतेसमोर येऊन, गिरणी कामगारांसमोर येऊन सांगा तरी एकदा. फक्त त्या काँग्रेसने काय केलं, काँग्रेसच्या काँग्रेसमुळे असं झालं, हे जे काय म्हणण्याची एक पद्धत आहे. अरे त्यांनी केलं म्हणून तर तुम्हाला सत्तेवर आणलं ना आम्ही. सामान्य जनतेने काँग्रेसला बाजूला ढकलून तुम्हाला सत्तेवर कशाला आणलंय की तुम्हाला त्यांची कारणं सांगण्यासाठी आम्ही सत्तेवर आणलंय? त्यांनी गाय मारली म्हणून तुम्ही वासरू मारणार आहेत का ते तरी स्पष्ट करा. त्यामुळे फक्त दुसऱ्यावर कारण ढकलून प्रत्येक वेळी धर्म, जात, पंथ, प्रांत ह्याचा काहीतरी विषय पुढे आणून, कारण गिरणी कामगारांचा प्रश्न ना धर्माचा आहे, ना जातीचा आहे, ना पंथाचा आहे, ना प्रांताचा आहे. हा एक श्रमिक वर्गाचा एक प्रश्न आहे आणि त्यामुळे त्याच्यावर श्रमिकांच्या माध्यमातून, कष्टकऱ्यांच्या माध्यमातून, गोरगरीब या दृष्टिकोनातून पहा आणि तो प्रश्न मार्गी कसा लागेल याचा विचार करा. फक्त त्या काँग्रेसवर कोणतंही काफर फोडण्यापेक्षा तुम्ही स्वतः काय करताय याचाही विचार करा. त्यामुळे निश्चितपणानं गेली अकरा वर्षात देवेंद्र फडणवीसांच्या हाती सत्ता असताना सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी गिरणी कामगारांसाठी एकही वीट रचली नाही, हे मात्र अंतिम सत्य आणि ते गिरणी कामगारांनी स्वीकारलं पाहिजे किंवा ते लक्षात ठेवून आपल्या पुढच्या भूमिका नक्कीच आता ठरवल्या पाहिजेत.